मैं खड़ा काल के अंत पे, है घना अंधेरा ये अनंत है, पाप है नाश है, केशव क्यों न आए तू यहाँ. पृथ्वी नश्वर मांगे ईश्वर मुक्ति बनके आ, अंदर काला अंबर काला समय चीर के आ, धरती की कोख से जन्म लेकर आ जाओ, सृष्टि का चक्र घुमा धर्म बनकर आ जाओ. केशवा आओगे कब यहाँ. नमस्कार मित्रांनो, CENTERSPOTच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, वेगळंच वाटलं असेल, हे काय आजच्या व्हिडिओची सुरुवात एका गाण्याने कशी काय? मित्रांनो, kalki 2898 ADच्या एका काय म्हणूया एका असं धुंदी आहे, त्याचा सर्वत्र एक प्रभाव जो काही आहे त्या प्रभावातून मी तरी अजून बाहेर आलेलो नाही आहे. या चित्रपटाचा जो टायटल ट्रॅक आहे, ज्याच्याने सगळा मूड सेट होतो, सगळा टोन सेट होतो पिक्चरचा, हे गाणं the legend Amitabh Bachchan यांच्या आवाजातलं आहे. आश्चर्याची गोष्ट अशी आहे की यूट्यूबवरती किंवा इतर कुठल्याही म्युझिकच्या काही साईट्स ज्या आहेत किंवा ॲप्स आहेत त्यामध्ये तुम्हाला हे गाणं सापडणार नाही. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही सर्च करा, kalki टायटल ट्रॅक किंवा अमिताभ बच्चन kalki सॉन्ग वगैरे वगैरे, तुम्ही वाटेल ते तुम्ही सर्च आयटम्स टाका, तुम्हाला त्याच्यामध्ये हे गाणं मिळणार नाही. इतर काही म्हणजे लोकांनी maybe officially or unofficially, maybe unofficially थिएटरमध्ये रेकॉर्डिंग चाललेलं असताना ते टाकलेलं असण्याची शक्यता आहे, मला माहीत नाही एक्झॅक्टली काय ते. इव्हन ह्याचं लिरिक्ससुद्धा, म्हणजे ह्या गाण्याचे जे शब्द आहेत, बोल आहेत, ते सुद्धा तुम्हाला लिरिक्सचे जे काही वेबसाईट्स आहेत मूवी लिरिक्सचे, ते त्याच्यामध्ये तुम्हाला हे गाणं मिळत नाही. ते खूप मी त्याच्यासाठी मगजमारी केली, गाणं खूपदा ऐकून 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 त्याचे शब्द नोट डाऊन केले आणि मग ते आपल्या पुढे सादर करतोय. मित्रांनो, हे एवढे कष्ट अशासाठी घेतले की त्या गाण्याचे शब्द खूप मिनिंगफुल आहेत, खूप जबरदस्त आहेत आणि म्युझिक जबरदस्त आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही हे गाणं थिएटरमध्ये ऐकता, माझं गाणं सोडून द्या, माझा आवाज एवढा काही खास नाही, पण अमिताभ बच्चनजींच्या अशा भारदस्त खर्ज अशा त्या जबरदस्त आवाजामध्ये जेव्हा तुम्ही ते मोठ्या स्क्रीनवरती बघता आणि ऐकता तेव्हा ते अल्टिमेट वाटतं. सो मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे ना, आजचा जो व्हिडिओचा जो विषय आहे त्यासाठी म्हणून हे गाणंच परफेक्ट होतं, म्हणून मी त्याच्याने सुरुवात केली. मित्रांनो, खूप सारे मला असं वाटलं होतं की माझ्या खूप साऱ्या डाऊट्स या पिक्चरमधून क्लिअर होतील का काय. अर्थात तो एक हिंदी पिक्चर आहे, सिनेमॅटिक लिबर्टी घेतलेली आहे त्याच्यामध्ये आणि खूप सारे तर्कवितर्क केले आहेत, खूप सारे इमॅजिनेशन्स पण आहेत. पण हे विसरायला नको मित्रांनो की खूप मोठा अभ्यास करून मग ह्या विषयाला त्यांनी हात घातलेला आहे मेकर्सनी. सो नॅचरली इमॅजिनरी आणि फिल्म मेकिंगच्यासाठी म्हणून जी लिबर्टी घेतली आहे तो एक प्रॉब्लेम ह्या पिक्चरमध्ये आहे अँड which is understandable. पण त्या निमित्ताने आपल्या विचारांना जरा चालना मिळते एवढंच. मित्रांनो, मला जे डाऊट्स आहेत ना ते मी तुमच्यापुढे मांडीन, पण या डाऊटला सुरुवात केव्हा झाली म्हणजे होताच तो मनामध्ये प्रश्न. पण फ्लिकवर्स हा यूट्यूब चॅनल जर तुम्ही फॉलो करत असाल, मोहितचा तो चॅनल आहे, तर त्यांनी एक शंका मांडलेली होती. अर्थात त्यांनी मांडलेली शंका बऱ्यापैकी वादग्रस्त आहे, पण म्हणून मी त्या खोलात जात नाही. पण माझा जो डाऊट आहे तो मी तुम्हाला सांगेन थोडक्यात. तो म्हणजे असा आहे, या चित्रपटाच्या सुरुवातीला किंवा मध्ये मध्ये आणि इव्हन एंड क्रेडिट सीन्स जे आहेत त्याही वेळेला तुम्हाला लक्षात येतं की बऱ्यापैकी हेवीली ग्राउंडेड आहे हा पिक्चर. जरी kalkiचा वरचा असला तरी हेवीली ग्राउंडेड आहे mahabharatाच्या वरती. ठीक आहे, आपल्याला सगळ्यांना मित्रांनो माहिती असेल की mahabharat जे झालं आणि कृष्णाचा अवतार जो झाला तो द्वापार युगातला आहे. मित्रांनो, चार युगाचं आपलं जे कन्सेप्ट आहे हिंदूंची सनातनची, ती विसरता कामा नये. चार युग आहेत, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. सत्ययुगामध्ये चार महत्वाचे अवतार होऊन गेले, ते म्हणजे मत्स्य, कूर्म, वराह आणि नरसिंह. हे चार अवतार विष्णूचे सत्ययुगात झाले. त्यानंतरचे तीन अवतार म्हणजे वामन, परशुराम आणि राम, ते झाले त्रेतायुगात झाले. आणि द्वापार युगामध्ये कृष्णाचा अवतार झाला. आता buddha avatar हा नेमका द्वापार युगात म्हणायचा का कलियुगात म्हणायचा, गॉड नोज, म्हणजे हा खरा डाऊट आहे माझा. आणि राम अवतार हा त्रेतायुगात आहे का कलियुग का द्वापार युगातला आहे, तज्ञांनी याच्यावरती सांगावं. आता महत्वाचा प्रश्न की जो मला जो विचारायचा होता, चित्रपटाच्या निमित्ताने तो आलेला प्रश्न आहे, पण तो सर्वत्रच लागू पडणारा आहे. चित्रपटाच्या बाहेर सुद्धा हा प्रश्न विचारता येऊ शकतो.
चित्रपटामध्ये हेवीली ग्राउंडेड आहे हा पिक्चर mahabharatावरती, पण विथ रेफरन्स टू kalki. kalki avatar आहे 10वा, krishna avatar आहे 8वा. What about 9th avatar? 9वा avatar जो gautam buddhaंचा आहे, त्या gautam buddhaंच्या अवताराच्या विषयी चित्रपटामध्ये काहीच उल्लेख नाही आहे. याच्या मागचं कारण काय? म्हणजे वाद नको म्हणून तसं भूमिका घेतली आहे का, की खरोखरच vishnu पुराण किंवा kalki पुराण जर आपण काढून बघितलं तर त्याच्यामध्ये बहुतांश जो रेफरन्स आहे तो फक्त आणि फक्त mahabharatाचाच येणार आहे का, फक्त द्वापार युगाचाच येणार आहे का, फक्त कृष्णावताराचाच येणार आहे का? जर तसं असेल तर मग मित्रांनो एक लॉजिकल प्रश्न असा येतो की kalki अवताराच्या वेळेला आधीच्या सर्व अवतार किंवा बहुतांश अवतार आणि बहुतांश देवी देवता यांचा उपयोग हा kalki अवताराच्या वेळेला होणार आहे. कलीच्या विरुद्ध जेव्हा kalkiची लढाई होणार त्यावेळेला एकट्या kalkiला सगळं हँडल नाहीये करता येणार, त्याच्यासोबत इतर सगळे देवी देवता लागणार आहेत मदतीला, असं लिहिलेलं आहे. मग त्यावेळेला फक्त आणि फक्त mahabharatातले कॅरेक्टर्स येणार आहेत असं नाहीये, फक्त ashwatthama येणार आहे धावून असं नाहीये. असं म्हटलेलं आहे की रामाच्या अवताराच्या वेळेला म्हणजे रामायणामधले जे कॅरेक्टर्स आहेत, जसं की हनुमान हे एक चिरंजीवी आहे, जसा ashwatthama एक चिरंजीवी आहे तसा हनुमान, आणखीन एक चिरंजीवी म्हणजे बिभीषण, हे कॅरेक्टर्स सुद्धा मदतीला धावून येणार आहेत. ठीक आहे. वामन अवताराच्या वेळचा जो बलिराजा होता तोही चिरंजीवी आहे, तोही मदतीला धावून येणार आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो परशुराम जे स्वतः अवतार आहेत, रामाच्या अवताराचे परशुराम भगवान हे अवतार आहेत, ते तर खरं ट्रेनिंग देणार आहेत kalkiला. मग इतका सगळा आधीच्या अवतारांचा सुद्धा रेफरन्स जर का kalkiच्या अवताराच्या वेळेला, 10व्या अवताराच्या वेळेला, तर मग 9वा अवतार जो gautam buddhaंचा आहे असं म्हटलं जातं त्याचा रेफरन्स kalki अवताराच्या वेळेला का नाहीये, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये का बरं नाहीये, हा मला पडलेला प्रश्न होता. आणि पिक्चरमध्ये कुठेच 9व्या अवताराचा उल्लेख नाहीये, gautam buddhaंचा उल्लेख नाहीये. ठीक आहे. आता आणखीन एक गोष्ट अशी की पिक्चरमध्ये बहुतेक त्यांनी वाद नको अशी भूमिका त्यांनी घेतलेली असणार आहे, कारण एका डायलॉगमध्ये तो रुमी का कोण जो एक असा एक साधू पुरुष, बैरागी पुरुष असा एक दाखवलाय ना, तो kalki अवताराच्या येण्याच्या संदर्भात एक भाष्य करून जातो की वेगवेगळ्या धर्मांमध्ये, वेगवेगळ्या समजुतींमध्ये, प्रथांमध्ये, संप्रदायांमध्ये कशा पद्धतीने कोणीतरी येणार आहे असं म्हटलेलं आहे. मग त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे सेकंड कमिंग किंवा अहुरा माजदा वगैरे वगैरे असे त्यांनी रेफरन्सेस दिले, पण काही उल्लेख त्यांनी नाही केले. ते म्हणजे की मेहदीच्या विषयी जे इस्लाममध्ये खूप सारं लिहून ठेवलेलं आहे, मेहदी म्हणून एक कॅरेक्टर येणार आहे भविष्यामध्ये आणि तोच असणार आहे की जो न्यायनिवाडा करणार आहे, जो म्हणजे चांगलं आणि वाईट आणि ते डे ऑफ जजमेंट ज्याला कयामत वगैरे म्हटलं जातं, तो मेहदी येणार आहे असं म्हटलेलं आहे. तुम्ही याविषयी माहिती अधिक काढू शकता.
पण बहुतेक वाद नको, प्रॉब्लेम नको म्हणून त्यांनी तो रेफरन्स टाळलेला असेल. इव्हन गुरबाणीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा एक रेफरन्स आहे, जुडाइझममध्ये सुद्धा ह्याचे रेफरन्सेस आहेत. ठीक आहे, सो असो आपण हा विषय तात्पुरता बाजूला ठेवूया. बहुतेक मला तरी असं वाटतं की प्रॉब्लेम नको, कुठलेही वाद नको म्हणून त्यांनी नववा अवतार जो gautam बुद्धांचा अवतार म्हणून म्हटलं जातं त्याविषयी मौन पाळलेलं दिसतंय चित्रपटामध्ये आणि म्हणून आठव्या अवतारावरून थेट दहाव्या अवतारावरती उडी घेतलेली आहे. आता माझा मुख्य प्रश्न असा की ज्या प्रमाणामध्ये आठव्या अवतारापर्यंत, कृष्णाच्या अवतारापर्यंत डिटेल माहिती येते, इतकंच नाही तर दहावा अवतार kalki अवतार आहे, तर त्या kalki अवताराला कसं ओळखायचं? मग तो त्याचं गाव कुठलं, म्हणजे ते शंभलग्राम, त्याच्या आईचं नाव काय, त्याच्या वडिलांचं नाव काय आणि त्याची वेगवेगळी लक्षणं ओळखायचं कसं की kalki कोण असणार आहे. इतकंच नाही तर त्याचं प्रेम, त्याची पत्नी, तिचं नाव काय असणार आहे, ती पत्नी कुठल्या देशातली असणार आहे, म्हणजे श्रीलंकेतली, इतकं डिटेल लिहून झालेलं आहे. बरीच वर्णनं, म्हणजे kalkiच्या जन्मापासून ते kalkiच्या मृत्यूपर्यंत पूर्ण ते kalki पुराणमध्ये वर्णन आहे. त्याला मुलं किती असणार आहेत, त्या मुलांची नावं काय असणार आहेत, जय विजय, पद्मापासून त्याला जय विजय ही मुलं असणार आहेत आणि रमापासून आणखीन एक काहीतरी नाव आहे म्हणे. तर म्हणजे इतकं डिटेल आहे. आश्चर्याची गोष्ट आहे की नवव्या अवताराच्या विषयी आपल्या पुराणांमध्ये डिटेल लिहिलेलं नाहीये म्हणे. तर मी कशाच्या आधारावर म्हणतो, माझं काही स्वतःचा याच्यावरती अभ्यास खूप मोठा नाहीये. मित्रांनो, माझी अशी अपेक्षा आहे की आपल्यापैकी जे कोणी हे व्हिडिओ बघतायत, ज्यांचा हिंदू धर्मशास्त्रचा अभ्यास आहे, ज्यांचा संस्कृतचा अभ्यास आहे, माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही यावरती माहिती काढावी आणि कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहावं. याचं कारण मी जे वेगवेगळे स्रोत वापरले आणि जी काही माहिती माझ्या लेवलला मी मिळवली त्याच्यामध्ये खूप मिक्स्ड माहिती येते, कुठली ठोस अशी माहिती येत नाहीये आणि ती जी रेंज आहे ना ती फार भन्नाट आहे. म्हणजे एक आहे की हिंदू सनातन मधलाच एक प्रवाह आहे आणि तो खूप मोठा एस्टॅब्लिश्ड प्रवाह आहे की जो असं मानतो की नववा अवतार, विष्णूचा नववा अवतार म्हणजे gautam buddha, gautam buddha हे विष्णूचा नववा अवतार असं मानणाऱ्यांचा एक खूप मोठा वर्ग आहे आणि तो बऱ्यापैकी एस्टॅब्लिश्ड वर्ग आहे, मान्यता प्राप्त म्हणतात ज्याला, मेन स्ट्रीम म्हणता येईल त्याला. दुसरीकडे एक वर्ग आहे हिंदूंमधलाच की जो म्हणतो की नाही, gautam buddha हे नववा अवतार नाहीत. याच्या पलीकडे जाऊन gautam बुद्धांचे जे अनुयायी आहेत ते सुद्धा gautam बुद्धांना काही विष्णूचा अवतार मानायला तयार नाहीत.
काही जण तर असंही म्हणतात की gautam बुद्धांना ईश्वर मान्यच नव्हता, उलट gautam बुद्धांचे अनुयायी हेच gautam बुद्धांना ईश्वर मानतात. ठीक आहे ना, पण gautam buddha स्वतः जरी एक आध्यात्मिक दृष्ट्या स्वतःला त्यांनी प्रबुद्ध केलेलं होतं, असं म्हणता येईल की सर्व ती काय 8 चक्र जी असतात ती त्यांनी उद्दीपित केलेली होती आणि कुंडलिनीवरती विजय मिळवला आणि आध्यात्मिक प्रगती स्वतःची त्यांनी करून घेतली त्या वृक्षाच्या खाली बसून. हे सगळं अगदी व्यवस्थित आहे. त्यांनी प्रबोधन खूप चांगल्या पद्धतीने केलं. त्या काळातल्या ज्या काही सामाजिक रूढी प्रथा, ज्या वाईट रूढी प्रथा परंपरा होत्या त्यातून लोकांचं चांगलं प्रबोधन केलं, त्यांना चांगल्या दिशेला नेलं. हा त्यांचा ग्रेटनेस आहे, तो अगदी करेक्ट आहे. त्या ग्रेटनेसला आपण कुठेच धक्का लावत नाही आहोत, इच्छाही नाही, कारण त्यांचं जे विचार आहेत ते काही वाईट नाही, ते खूप चांगलेच आहेत विचार. प्रश्न हा आहे की ते खरं ते त्यांना नववा अवतार समजायचं की नाही समजायचं. तर थोडक्यात तुम्हाला मी सांगितलं, एवढी मोठी तफावत आहे, मान्यतेची तफावत आहे. काही जण म्हणतात की येस ते नववा अवतार होते आणि येस काही जण म्हणतात की नाही ते काही नववा अवतार नव्हते. मग प्रश्न असा पडतो की जर नीट बघितलं तर gautam बुद्धांचं एकही हिंदूंनी तयार केलेलं मंदिर नाहीये बघा. हिंदू जर का gautam बुद्धांना नववा अवतार समजतात vishnuचा, तर gautam बुद्धांचं मंदिर हिंदूंनी का बांधलेलं नाहीये? बौद्ध लोकांनी बांधलेले मठ आहेत. gautam बुद्धांच्यासाठीच्या मोठमोठ्या प्रतिमा असलेली मोठमोठी मंदिरं, त्याला मंदिरं म्हणतात का आणखीन काय मला म्हणतात माहीत नाही, पण ते बौद्ध संप्रदायातल्या लोकांनी तयार केलेल्या त्या वास्तू आहेत. हिंदूंनी बांधलेली gautam बुद्धांची मंदिरं अशी काही दाखवायला नाहीत. दुसरी गोष्ट, चॅट जीपीटीला मी विचारलं तर चॅट जीपीटी एकदा म्हणतो की हो gautam buddha हे नववा अवतार, आणि चॅट जीपीटी स्वतः सांगतो एकदा की नाही नाही नाही, म्हणजे त्याविषयी खूप म्हणजे सर्व अवतारांच्या विषयी डिटेल वर्णन आहे, मात्र नवव्या अवताराच्या विषयी निस्संदिग्ध ठोस अशी काही माहिती उपलब्ध नाही, त्याच्यावरती खूप मतमतांतर आणि मतभिन्नता आहे. मग प्रश्न निर्माण होतात की gautam buddha हे जर का नववा अवतार नसतील समजा vishnuचे, तर मग नववा अवतार कोण? मग ते बोधिसत्व वगैरे जे म्हटलं जात होतं त्यापैकी कोणी होतं का कोणी? कारण असे बोधी नावाचे खूप सारे सत्पुरुष होऊन गेले असं म्हणतात, त्यापैकी कोणी होतं का? जर तसं असेल तर मग आणखीन एक प्रश्न माझा असा आहे मित्रांनो, खूपदा जे म्हटलं जातं की कृष्णाचा अवतार संपला, ते अंतर्धान पावले का, त्यांचा मृत्यू झाला जे काही, पण अवतार कार्य समाप्ती झाली vishnuची, कृष्णाची, आणि त्याच्यानंतर मग ते राजा परीक्षित आणि कलिपुरुष यांची भेट होणं, आणि त्या क्षणापासून द्वापार युगाचा अंत आणि कलियुगाची सुरुवात असं म्हटलं जातं. मग याचा अर्थ असा समजायचा का की नववा अवतार हा कलियुगात झाला?
कारण मध्ये काहीतरी तरी गॅप पाहिजे ना. 8वा अवताराची समाप्ती आणि 10वा अवतार जो kalki चा अवतार, त्यामध्ये 9व्या अवताराच्यासाठी कुठेतरी स्कोप पाहिजे. असं म्हटलं जे जातं की kalki अवतार हा कलियुगाच्या शेवटाला आहे, आणि असंही म्हणतात की कलियुगामध्ये vishnuचा फक्त एकच अवतार आणि तो म्हणजे कलियुगाच्या अंताला. मग तसं जर असेल तर मग तुम्ही 9व्या अवताराच्यासाठीची प्लेसमेंट कुठं करणार? मग द्वापार युगाच्या शेवटालाच झाला का 9वा अवतार? पण जर झाला असेल तर कोण? आणि जर कलियुगामध्येच जर का vishnuचा 9वा अवतार झाला तर मग तो नेमका कोण? तो होऊन गेला की होणार आहे? कारण असंही आहे ना, 4,32,000 वगैरे काहीतरी वर्ष आहेत कलियुगाची, आणि आत्ता कुठे 5,500 काहीतरी झाली आहेत. mahabharat युद्ध संपून 5,500-6,000 फक्त वर्ष झाली आहेत असं म्हटलं जातं. मग याचा अर्थ असा आहे का की अजून कलियुग सुरूच नाही झालेलं, की कलियुगाचीच ही 6 वर्ष होऊन गेलेली आहेत आणि या कलियुगामध्येच 2 अवतार होणार आहेत vishnuचे. त्यापैकी 9वा अवतार एक व्हायचा असेल बहुतेक, आणि 10वा अवतार kalki अवतार व्हायला अजून खूप अवकाश आहे, कारण 4,32,000 वर्ष व्हायची आहेत. आणि तसं वाटायला अगदी मोठा स्कोप आहे. याचं कारण कलियुगाचा अंत आता इतक्यात कसा होईल मित्रांनो, कारण कलियुगाच्या अंताच्या विषयीची जी काही वर्णनं आपल्या पुराणांमध्ये जी आहेत ती अतिशय भयंकर आहेत, अतिशय भयंकर, आपल्या कल्पनेच्या पलीकडची. म्हणजे जो विध्वंस, जे भयंकर स्थिती कलिपुरुष निर्माण करणार आहे त्याच्या पावपटाला सुद्धा आपण अजून आलेलो नाही आहोत. नॉस्ट्रडॅमस जे म्हणतो, नॉस्ट्रडॅमस काही फक्त 3 महायुद्धांचं वर्णन करत नाही, त्यांनी एकूण 5 महायुद्धांचं वर्णन केलेलं आहे नॉस्ट्रडॅमसनी. त्यापैकी 2 महायुद्ध होऊन गेली आहेत, तिसरं बहुतेक सुरू झालेलं आहे, त्या फेजमध्ये आपण ऑलरेडी एंटर केलेलं आहे बहुतेक, किंवा आता ते येणार आहे तिसरं महायुद्ध, पण त्याच्याने काही संपूर्ण विनाश होणार नाही. नॉस्ट्रडॅमसच्या भाकिताप्रमाणे टोटल 5 महायुद्ध होणार आहेत अजून. पण कलियुगाचं जे वर्णन आहे ना मित्रांनो, त्या नॉस्ट्रडॅमसनी केलेल्या 5 महायुद्धांच्या एंडला जे काही वर्णन केले त्याहून भयंकर आहे, तुमच्या कल्पनेच्या पलीकडचं इतकं भयंकर आहे ते. आणि ती स्टेज अजून यायला भरपूर अवकाश आहे असं वाटायला लागतं. आणि म्हणून जे खूप लोक म्हणतात ना की आलंच आता कलियुग शेवटाला, आता कलियुग समाप्त होणारच, आता आता आलाच तो, आता आलाच, जन्मही घेतला kalkiनी, असं खूप सारे लोक जे म्हणतायत, I really doubt. मला वाटतं की तुम्ही 10व्या अवतारावरती जम्पिंग पटकन करू नका, आधी मुळात सोक्षमोक्ष लावा की 9वा अवतार नेमका कोण. 9वा अवतार gautam buddhaंचा अवतार म्हणायचा की आणखीन कोणाचा म्हणायचा? तो होऊन गेलाय 9वा अवतार की होणार आहे?
याचा निवाडा आधी करा असं मला वाटतं. तज्ज्ञ जे कोणी मंडळी हे व्हिडिओ बघत असतील कृपया याच्यावरती रिसर्च करा आणि तुमची मतं व्यक्त करा कमेंट सेक्शनमध्ये. मी कदाचित चुकतही असेल, कारण मी काही माझं स्वतःचं मत नाही आहे मांडलेलं, मी फक्त प्रश्न मांडलेले आहेत. मी तुमच्या डोक्यात एक प्रश्नाचा भुंगा सोडून दिलेला आहे. प्रश्नाची उत्तरं तुमच्यापैकी हे जे कोणी तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांनी या प्रश्नांची उत्तरं द्यावीत आणि आमचं प्रबोधन करावं. ठीक आहे, ओके मित्रांनो, मी व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब अजूनही केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.